नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij Live. मसाजोगचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांच्या हत्या होऊन आज बारा दिवस झाले. गेली बारा दिवसापासून या तीव्र हत्येचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहेत. ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी या हत्येतील आरोपींना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी कुटुंबीय आणि या हत्येच्या विरोधातील समाजातील लोकांनी तीव्र आंदोलन करत अंबेजोगाई बीड हा महामार्ग रोखून धरला. परिणामतः बारा तास हे आंदोलन चाललं. मात्र त्यानंतर पोलीस प्रशासन आणि प्रशासनातील इतर अधिकारी यांनी आंदोलनकर्त्याला विनंती केली होती की या घटनेतील आरोपींना आम्ही तात्काळ पुढच्या चोवीस तासात अटक करू. मात्र त्यानंतर पुढच्या काही तासामध्ये फक्त तीन आरोपींना अटक झालेली होती आणि मुख्य जे आरोपी होते या हत्येतील ते आरोपी मात्र पोलिसांच्या अटकेपासून दूर राहिले. त्याला आता जवळजवळ बारा दिवस होत आहेत. त्यानंतर फक्त एक आरोपी आणखीन पकडला गेला जो की या मुख्य आरोपीपैकी नव्हता. मात्र तीन आरोपी जे या घटनेतील प्रमुख आहेत त्यांच्या अटकेसाठी गेली बारा दिवसापासून या महाराष्ट्राचे वेगवेगळे आमदार असतील किंवा वेगवेगळे लोकप्रतिनिधी, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी यांनी मसाजोग इथे येऊन एक तर कुटुंबाचं सांत्वनही केलं आणि या घटनेप्रती आपला संताप व्यक्त करत आरोपींना तात्काळ अटक करा, नसता तीव्र आंदोलन करू असं म्हणत सरकारला इशारा दिला. मात्र सगळ्यात आश्चर्याची गोष्ट आहे की गेली बारा दिवसापासून आज बारावा दिवस आज पूर्ण झालेला आहे. उद्या तेरावा दिवस आहे या हत्येला होऊन. मात्र अद्याप पोलीस मुख्य आरोपीच्या अटक करू शकलेले नाहीत. ज्या दिवशी पहिल्या दिवशी आंदोलन सुरू केलं होतं त्यावेळेस पोलिसांनी वेळ मागितला होता आणि कुटुंबीय असतील किंवा या आंदोलनाशी संबंधित जे लोक होते, समाजातील लोक होते, त्यांनी पोलीस प्रशासनाची विनंती मान्य करत त्यांना आपण वेळ दिला पाहिजे, कारण प्रशासनाला काही गोष्टीसाठी वेळ लागतो, यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेचा मान राखत त्यांना वेळ दिला होता. मात्र बारा दिवस झालेले आहेत. शेवटी आता संयम किती बाळगायचा हा कुटुंबाबरोबरच समाजालाही पडलेला प्रश्न आहे, कारण या बारा दिवसात खूप काही घडलेलं आहे. अनेक लोक या ठिकाणी भेटून त्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबाही व्यक्त केलेला आहे.
मुख्य आरोपींची अटक झाली पाहिजे ही मागणी केलेली आहे. खरं तर प्रश्न हा पडला आता की मुख्य आरोपी नेमके अटक का होऊ शकत नाहीत? खरं तर हे प्रकरण गाजलेच त्यामुळं नसता हे हत्या इतकी निगरून झालेली असताना सुद्धा जर पोलिसांनी कदाचित आपली तत्परता दाखवली असती तर एवढा रोष आणि संताप लोकांमध्ये दिसला नसता. जर पोलिसांनी तात्काळ काही तासात किंवा पहिल्या चोवीस तासात सर्वच आरोपींना पकडलं असतं तर पुढचे हे घटनाक्रम कदाचित किंवा महाराष्ट्राच्या विधानसभेत उमटलेले तीव्र पडसाद हेही कदाचित आपल्याला पाहायला मिळाले नसते. मात्र पोलीस आरोपीला अटक करू शकले नाहीत. प्रश्न आम्हाला हा पडलेला आहे, सतत आम्ही हा विचारतो आहोत प्रश्न की आरोपी हे खरं तर लोकलचे आहेत, हत्या निगरूनपणे झाली, आता त्यांनी नशा नशेत केली की कशा प्रकारे केली ते नंतरच आपल्याला कळेल आरोपी जेव्हा पकडले जातील. परंतु हे इतके सराईत गुन्हेगार नव्हते किंवा यापूर्वीचं त्यांचं तसं रेकॉर्डही नव्हतं. असं असतानाही, कारण सराईत गुन्हेगार असल्यानंतर पोलिसांना चकमा देण्यामध्ये ते यशस्वी होऊ शकतात. मात्र हे आरोपी तालुका पातळीवरचे एका खेड्यातील नियमितचे लोक होते आणि त्यांनी अचानक हे कृत्य केलेलं आहे. त्यामुळं त्यांना पकडण्यात पोलिसांना एवढा वेळ का लागतोय हा प्रश्न पडला आहे. एक तर याच्या मागं लोकांना आता दोन शंका आहेत. एक तर या आरोपींना कुणाचा तरी अभय आहे, त्याच्याशिवाय ते इतके दिवस पोलिसाच्या अटकेपासून दूर राहू शकत नाहीत, किंवा अभय नसेल समजा तर कदाचित आता तर बारा दिवसानंतर असाही प्रश्न लोकांना पडू लागलेला आहे, किंवा कायदे तज्ज्ञ म्हणा किंवा या गोष्टींचा अभ्यासक म्हणा असंही म्हणू लागलेले आहेत की हे आरोपी जर बारा दिवस पोलिसांना सापडत नसतील, कारण तशी शक्यता अजिबात नव्हती, लई झालं तर दोन चार दिवसात किंवा आठ दिवसात खरं तर आरोपी पकडायला पाहिजे होते, पण ते आज बी पकडले नाहीत, यावरून तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. कदाचित हे प्रमुख तीन आरोपी जे या हत्येतील प्रमुख आहेत यांचा काही घातपात तर कुणी केला नसेल की पुढील काही गुन्हे उघडकीला येऊ नयेत म्हणून त्यांना संपवण्याचा कटकारस्थान तर झालं नसेल, असे प्रश्न आता पडू लागलेले आहेत. मात्र ही ही शंका लवकरच दूर होईल. जर आरोपी पकडलेच गेले नाहीत शेवटपर्यंत तर ही शंकासुद्धा खरी ठरू शकते, ते आपल्याला वाट पाहावी लागेल. खरं तर संतोष पंडितराव देशमुख जे सरपंच होते त्यांच्या हत्येचे हत्या तीव्र अतिशय निघृणपणे करण्यात आली हे खरंच आहे, पण तरीही त्यांच्याबद्दल एवढी समाजामध्ये सहानुभूती मिळण्याचं पहिलं कारण हे होतं की त्यांचा स्वभाव, त्यांनी सरपंच म्हणून केलेली कामगिरी आणि विशेष म्हणजे पाहुण्याच्या गावात येऊन अगदी मामाच्या गावात येऊन सगळ्या गावातील वेगवेगळे, कारण या गावामध्ये सर्वच बहुजन समाज राहतोय, जरी मराठा समाज प्रमुख संख्येनं असला तरी बाकीसुद्धा दलित बांधव आहेत, ओबीसी बांधव आहेत, हे सर्व मोठ्या संख्येनं आहेत. या सगळ्या लोकांची मनं जिंकून एकदा ग्रामपंचायत सदस्यातून सरपंच पद मिळवणं आणि त्यानंतर डायरेक्ट लोकांमधून निवडून येऊन आणि आत्ता दुसऱ्या तिसऱ्या वेळी पत्नीला लोका म्हणजे सरळ सरपंच पदासाठी गावातून निवडून आणणं हे सोपं काम नव्हतं. मात्र या पंचक्रोशीतील लोकांचा त्यांच्याप्रती जो जिव्हाळा, प्रेम आणि सलोख्याचे संबंध होते त्यामुळे खरं तर या घटनेला लोकांनी उचलून धरलेलं आहे. एक चांगल्या स्वभावाचा व्यक्ती आपल्यातून निघून जाणं हे लोकांना आवडलेलं नाही आणि म्हणूनही एक तर निघृणपणा हत्येचा हाही कारणीभूत ठरला, परंतु त्याहीपेक्षा पुढं त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या वागणं म्हणा किंवा त्यांचं विकासात्मक धोरण एक सरपंच म्हणून त्यांनी राबवलेलं, यामुळेही आज मसाजोग, केज तालुका, बीड जिल्हा आणि महाराष्ट्रातून त्यांना एक सरपंच गेला याचं दुःख त्यांच्याप्रती व्यक्त केलं चाललंय. मी सांगितलं अनेक त्यांनी पुरस्कारही मिळवले होते. पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेमध्ये त्यांचं खूप मोठं काम त्यांनी केलेलं होतं. थोडक्यात त्यांनी गावासाठी बरंच काही केलं होतं. ज्या मसाजोगमध्ये जाताना कदाचित नाकाला रुमाल राहून लावून जावं लागत होतं, त्या मसाजोगचे रस्ते त्या ठिकाणी आता लोक बसत होते, लोक थांबत होते. या रस्त्याहून खरंच जाणंही शक्य नव्हतं, इतकी दुर्गंधी असायची, इतकी घाण असायची. मात्र आता तिथंच झाडी लावून कदाचित लोकांना थांबण्यासाठी किंवा लोक त्या ठिकाणी विसाव्यासाठी किंवा विश्रांतीसाठी थांबतात, हे त्यांच्या कार्याचं एक मोठं यश होतं. आणि म्हणून खरं तर ही हत्या इतक्या प्रमाण इतक्या प्रमाणामध्ये तिच्या प्रती एक तीव्र संताप लोकातून व्यक्त होताना दिसतोय. खरं तर लोकप्रतिनिधींच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपण खरोखर या ठिकाणी कौतुक करूया काही लोकप्रतिनिधींचं, ज्यामध्ये विशेषतः बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, त्यानंतर आष्टीचे आमदार सुरेशजी धस, त्यानंतर विशेषतः बीड जिल्ह्याच्या बाहेर खरं तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही या बाबतीत अतिशय तीव्र संताप व्यक्त करत या ठिकाणी अशा गुन्हेगारीचं उच्चाटन करावं किंवा ती मुळासकट उपटून फेकावी अशी मागणी केली. मला इथं थोडंसं कधीकधी सांगायचं आहे की समाज कधीकधी जातीवादाची भाषा करतो.
बीडमधून अनेक लोक, मराठा समाजाचेही मी म्हणेन अनेक लोक निवडणुकीत उभा राहताना आपल्या समाजानं आपल्याला मतं द्यावीत अशी अपेक्षा व्यक्त करतो. मात्र एखादं इथं खरं तर आपण जाती किंवा धर्माबद्दल बोलणार नाही, परंतु जो समाज व्यवस्था जी आहे निवडणुकीत जातीचं समीकरण मांडते त्या लोकांनाही आमचा प्रश्न आहे की समाजातील लोकावर किंवा एखाद्या व्यक्तीवर गंभीर समस्या आली असताना याच मराठा समाजातील बाकी जे लोकप्रतिनिधी आहेत ते पुढं का आले नाहीत? महाराष्ट्रातून मी खरोखर कौतुक करेन, पहिल्यांदा धाडसानं या गुन्ह्यामध्ये किंवा या संपूर्ण घटनाक्रमामध्ये जर वाल्मिक कराड यांचं नाव असेल तर त्यांचं त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी सगळ्यात प्रथम संदीप क्षीरसागर यांनी केली. यालाही धाडस लागतं असं आमचं म्हणणं आहे, कारण बऱ्याच वेळा ही हत्या झाल्यानंतर अनेक जण उघडपणे बोलायला तयार नव्हते. मात्र संदीप क्षीरसागर यांनी प्रथम अशा प्रकारे मागणी करून एक प्रकारे समाजातील भय कमी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर सुरेश धस यांनीही याबाबत सरळ नाव घेऊन यांचा काही गुन्ह्याशी संबंध आहे का, कॉल डिटेल्स किंवा इतर माध्यमातून तपासावं अशी मागणी केली होती. त्यानंतरची मागणी जितेंद्र आव्हाड यांनीही विधानसभेत केली. आणि विशेष म्हणजे इथं कौतुकच करूयात म्हणजे राजकारणाच्या बाहेर जाऊन पंकजाताई मुंडे यांचंही. पंकजाताई मुंडे यांनी अगदी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या जयंतीदिनी बारा तारखेला, कारण नऊ तारखेला ही घटना घडली होती, बारा तारखेला त्या जेव्हा परळी इथं पोहोचल्या होत्या त्या दिवशी त्यांनी खरं तर वडिलांना अभिवादन करताना आवर्जून त्याच ठिकाणी संतोष देशमुख यांना अतिशय वेगळ्या शब्दामध्ये किंवा गहिवरून अगदी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली होती. एक आईचं प्रेम काय असतं हे त्यांनी तिथं दाखवलं होतं. आणि विधानसभेमध्ये मला वाटतं पंकजाताईंना पक्ष, युती आणि परिवार यांच्या काही मर्यादा आल्यानं कदाचित त्या बोलू शकल्या नसतील, मात्र त्यांची भाषा, त्यांचा आवाज या ठिकाणी केज विधानसभेचे आमदार नमिताताई मुंदडा म्हणा किंवा आस्ट गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या मागणीतून किंवा तीव्र अशा भावनेतून पंकजाताईंचा आवाज समाजानं ऐकल्याचं समाजाचं मत बनलं होतं असं मला वाटतं. आणि या घटना घडायला पाहिजेत, कारण का की जेव्हा दोन समाज या जिल्ह्यामध्ये प्रमुख आहेत, मराठा आणि वंजारी समाज, या दोन समाजाचं राजकारण असेल किंवा बाकी गोष्टीवर प्राबल्य आहे, त्यामुळे संघर्षातून काही वेळा राजकीय संघर्ष असेल किंवा छोटाफार घटना होणार, तर तशा वेळी समाजाचं एक ज्याला आपण ऐक्य राहावं, निवडणुकीच्या बाहेर समाजानं कुठंतरी नियमित जीवन जगताना एक राहावं, यासाठी या दोन्ही समाजातील नेत्यांनी उघडपणे बोलणं गरजेचं आहे. दबक्या आवाजात बोलून उपयोग नाही. म्हणून पंकजाताईचं या ठिकाणी, कारण त्यांनी त्या बारा तारखेलाच एस आय टी स्थापन करावी अशी मागणी केली होती आणि त्यामुळं खरोखर एक बहुजन समाजातून एक त्यांच्या या मागणीचं कौतुक आणि समाधानी व्यक्त करण्यात आलं होतं. आणि या गोष्टी आम्ही पुन्हा म्हणतो, कारण या ग शेवटी लोकप्रतिनिधीचं राजकारण होत राहील, पण समाज म्हणून समाजाचं एकमेकापासून दूर जाणं हे योग्य नाही. कारण या घटनेत जी घटना ज्या तीव्रपणे घडली होती आणि ज्यामुळं हे सगळं बघून समाजमन हळहळलं होतं, त्यामुळं नक्कीच लोकप्रतिनिधींनी याची गंभीर दखल घेणं गरजेचं होतं. खरं तर मी सांगितलं आपल्याला बारा दिवस अनेक लोक येऊन गेले आणि याला कारणीभूत पोलीस यंत्रणा आहे. पोलीस यंत्रणेनं जर वेळीच आरोपी आपली कसब, आपली क्षमता पणाला लावून जर पकडले असते तर समाजाचा हा असंतोष आज पाहायला मिळाला नसता. मात्र उद्या आता या ठिकाणी तेरा त्या तेरा दिवसानंतर उद्या एकवीस डिसेंबरला महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते शरद पवार हे मस्साजोगला भेट देत आहेत. खरं तर शरद पवार येणार येणार म्हटल्यानंतर खरं तर त्यांना झेड सुरक्षा आहे, त्यामुळं आजच म्हणजे बारा तारखेला मस्साजोग इथं पोलीस प्रशासनानं पूर्ण तयारी केलेली आहे, त्यांच्या सुरक्षेचा पूर्ण प्रबंध केलेला आहे, रिहर्सलसुद्धा केलेली आहे. कशाप्रकारे कोणत्या गाड्या कुठे येतील, कशा थांबतील, कुठं जातील हे सगळं त्यांनी आज ठरवून घेतलेलं आहे. उद्या ते इथं येणार आहेत. खरं तर शरद पवार येणार म्हटल्यानंतर बीड जिल्ह्यातील लोकांच्या या घटनेप्रती आता न्याय मिळेल अशी आशा त्यांना उंचावली आहे. त्याचं कारण असं आहे की शरद पवार आल्यानंतर प्रशासन गतीत येईल आणि कदाचित राहिलेले आरोपी तात्काळ पकडतील असं लोकांना वाटतंय आणि त्याच्यामुळे उद्या त्यांच्या येण्याकडं संपूर्ण बीड जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. शरद पवार येथीलही उद्या काय बोलतील ते आपण पाहणारच आहोत आणि ते कदाचित प्रशासनालाही योग्य भाषेमध्ये तंबी देतील आणि लवकरात लवकर आरोपी पकडण्यासाठी तेही कदाचित त्यांच्या पद्धतीनं सूचना करतील, मुख्यमंत्र्याशी बोलतील किंवा बाकी गोष्टी होतील. तसं आज मुख्यमंत्र्यांनीही विधानसभेमध्ये उत्तर दिलेलं आहे की या घटनेत कुणीही असेल तर त्याला सोडणार नाही. अगदी वाल्मिक कराड यांचं नाव घेऊनसुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की कुणीही मनात शंका ठेवू नये, जर त्यांचा संबंध या गुन्ह्याशी असेल तर तो व्यक्ती कितीही मोठा असला, कुणाचाही नातेवाईक असला किंवा कुणाचा कार्यकर्ता असला तरी त्याला आपण सोडणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. ते काय होईल आपण बघूयात, कारण का यामध्ये मुख्यमंत्र्यांनी दिलेलं भाषण खरोखर काही बऱ्याच अंशी लोकांना ते भावलं आहे. अगदी कुटुंबियांनी सुद्धा त्याच्यावर समाधान व्यक्त केलेलं आहे, कारण त्यांच्या भाषणामध्ये एक सूर होता किंवा एक अंदाज होता की गुन्हेगारीला खरोखरच त्यांना नेस्तनाबूत करायचं आहे आणि ते करणं गरजेचंही. केवळ या घटनेला न्याय म्हणून नाही तर शासनाचे उद्याची क्षमता दाखवण्यासाठी सुद्धा त्यांना हे करावं लागेल. जर नाही केलं तर मग, कारण आम्ही बघितलं आहे वेगवेगळ्या देशामध्ये, श्रीलंका असेल किंवा इतर ठिकाणी, जेव्हा गुन्हेगार किंवा अतिरेक्यांची क्षमता वाढते तेव्हा ते शासनाला चॅलेंज करू शकतात आणि ते खूप शासनालाही जड जाऊ शकतं. पुन्हा त्याचा बिमोड करायला शासनसुद्धा कधीकधी हातबल होतं. अशा घटना देशात आणि देशाच्या बाहेर अनेक वेळा घडलेल्या आहेत. त्यामुळं उद्या काय होतं ते आपण बघूया. शरद पवार येऊन जात आहेत. आता त्या पलीकडं उद्या संतोष देशमुख यांचा तेरावा आहे आणि परवा गोड जेवण ज्याला आपण म्हणतो भारतीय इथं हिंदू संस्कृती रूढीप्रमाणे तो बाव बावीस तारखेला तो कार्यक्रम पार पडेल आणि तेवीस तारखेपासून कुटुंबीय आणि या घटनेचा निषेध करणारे जे जे लोक आहेत त्या सर्वांच्या वतीनं, वेगवेगळ्या काही संघटनाही यामध्ये आहेत, यांच्या वतीनं आता तेवीस तारखेपासून रस्त्यावरचं आंदोलन सुरू करण्याचा इरादा व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याबद्दलचं निवेदनही लवकरच पोलीस प्रशासनाला देऊन आणि प्रशासनाला सांगून आता रस्त्यावरचं आंदोलन मुख्य आरोपीच्या अटकेसाठी सुरू करण्यात येणार आहे. मला वाटतं इथं आता कुटुंब आणि समाजाची कोणती चूक नसणार आहे, कारण पोलीस प्रशासनाला चोवीस तास ज्यांनी वेळ मागितला होता केवळ, त्यांना जवळजवळ गेली बारा ते तेरा, उद्या तेरावा दिवस होती होईल एवढा वेळ दिलेला आहे. त्यामुळे आता प्रशासन हे म्हणू शकणार नाही की कुणी कायदा हातात घेऊ नका आणि आम्हाला काम करू द्या. तुम्हाला काम करायचं होतं, तुमच्यासाठी वेळ दिलेला आहे आणि आता लोकशाही मार्गानं लोकांचाही अधिकार आहे आंदोलन करण्याचा. आणि कारण का की लोकांनी गप्प किती बसावं, शेवटी तुम्ही चोवीस तास मागितले होते, लोकांनी चौदा दिवस तुम्हाला दिलेले आहेत आणि चौदा दिवसानंतर लोक आता रस्त्यावर येण्याचं म निर्धार करू लागलेले आहेत आणि हे आंदोलन खूप शांततेत होणार असल्याचं या ठिकाणी बहुजन समाजाची नुकतीच एक बैठक झालेली आहे आणि त्यामध्ये हे आंदोलन आता रस्त्यावरचं आंदोलन एक तीव्र करण्याचा विचार या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. मला वाटतं प्रशासनानं खरं तर या बाबतीत स्वतःचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. कारण एक काळ होता की शासनाबद्दल साधं कुणी बोललं किंवा निवेदन दिलं तर शासन एकदम गतिमान होत होतं. मात्र आज आपण बघतोय की विधानसभेमध्ये अनेक आमदारांनी या विषयाला इतकं उचलून धरलेलं आहे की मला वाटत नाही की इत इत भविष्यात किंवा मागेही कधी असं इतकी एखाद्या हत्येबद्दल एवढे तीव्र पडसाद कधी उमटले असतील. आणि तरीही विशेष म्हणजे तीन आरोपी पकडले गेले नाहीत. आता हे तीन आरोपी न पकडण्याची काय कारणं आहेत, मी पुन्हा एकदा खरं तर हा मला माझ्यासहित या समाजव्यवस्थेला पडलेला प्रश्न आहे. जगायचं कसं? जर एक सरपंचाची हत्या होऊन आणि संपूर्ण महाराष्ट्र या विरोधात आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत असताना अगदी विधानसभेमध्ये जे की खरं तर कायदा सुव्यवस्था पाळण्याचं एक महत्त्वाचं सभागृह आहे, त्या ठिकाणी या हत्येच्या विरोधात इतक्या तीव्र भावना उमटलेल्या असताना आणि विरोधकांनी इतकी प्रचंड मागणी केलेली असताना जर आरोपी जेरबंद होत नसतील तर हा चिंतेचा विषय आहे. कारण नेमके आरोपी, कारण महाराष्ट्राचं पोली पोलीस नेटवर्क जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात अगदी ते गल्ली गल्ली नाही कुठेही गेलेला आरोपी शोधू शकताय. आज तर आजकाल तर टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे, पोलिसांच्या हातात अनेक गोष्टी आहेत, तरीही आरोपी का हट अटक होऊ शकत नाहीत? बऱ्याच वेळा आरोपी जेव्हा असा गुंगारा देतो किंवा नेहमी पोलिसापासून दूर राहतो तेव्हा पोलिसांना इतर अनेक त्यांच्याकडं क्लुप्ती असतात, अनेक काही त्यांच्याकडं टेक्निक असतात किंवा कृती असतात ज्याच्या सहाय्यानं ते आरोपीपर्यंत सहज पोहोचू शकतात. परंतु गेली बारा दिवस आरोपी अद्याप पोलिसांच्या अटकेपासून दूर आहेत. आणि म्हणून आता जे कुटुंबियांनी आणि या घटनेचा निषेध करणाऱ्या समाजातील अनेक संघटना असतील किंवा व्यक्ती असतील, या सर्वांनी मिळून या घटनेतील मुख्य आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक करावी या मागणीसाठी आता रस्त्यावरचं आंदोलन सुरू करण्याचा निर्धार केलेला आहे. हे आंदोलन शक्यतो तेवीस तारखेनंतर पोलिसांना आणि प्रशासनाला विशेष निवेदन देऊन आणि तारीख जाहीर करून हे सुरू करण्यात येणार आहे. मला वाटतंय समाजमनाच्या भावना अधिक प्रक्षोभक न होतील यासाठी किंवा त्या होऊ नयेत यासाठी पोलीस प्रशासन आणि या देशाच्या इतर व्यवस्थेनं आता आरोपींना तात्काळ पकडावं आणि त्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी एक प्रयत्न करावेत, हेच आता बाकी आहे. धन्यवाद.